लिव्हरच्या आजारांपासून तुम्ही त्रस्त आहात का? कावीळ, फॅटी लिव्हर, लिव्हर सिरोसिस, पोटात पाणी साचणे, जलोदर, लिव्हर फेल्युअर किंवा हिपेटायटिस.
आता काळजीची गरज नाही, कारण आयुर्वेदात आहे यावर परिणामकारक उपाय.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथे स्थित Krishna Ayurvedic Hospital and Research Centre.
Professor प्राध्यापक डॉक्टर ओंकार निंगनोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पाच हजाराहून अधिक रुग्ण पूर्णपणे बरे झाले आहेत.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो रुग्ण इथे उपचारासाठी येतात, कारण इथे मिळतो विश्वास, अनुभव आणि शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा.
लिव्हरच्या कोणत्याही समस्या असोत, उपचार घेण्यास विलंब करू नका. आजच संपर्क करा Krishna Ayurvedic Hospital and Research Centre. Phone number सत्तर अठ्ठावीस एकसष्ट तेवीस चाळीस, घोसरवाड, ताशिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
सांगली प्रभाग क्रमांक दहामध्ये भाजप सांगली जिल्हा सरचिटणीस गीताताई पवार आणि सूरज मामा पवार परिवाराकडून भागातील नागरिकांना फराळ वाटप करण्यात आले. भाजप सांगली जिल्हा सरचिटणीस गीताताई पवार आणि सूरज मामा पवार परिवाराच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, मोफत आरोग्य शिबिर, महिलांच्याकरिता मोफत नवदुर्गा दर्शन, त्याचबरोबर भटक्या विमुक्त जमातीमधील नागरिकांना मोफत जातीचे दाखले काढून देणे, त्याचबरोबर गेली सात वर्षापासून गोरगरिबांची दिवाळी गोड व्हावी या निमित्ताने प्रभाग क्रमांक दहामधील भीमनगर, टिंबर एरिया, नवीन वसाहत यासह अनेक भागात दिवाळी फराळ वाटप करण्यात आले आहे. यावेळी प्रवीण रणखांबे, अविनाश कांबळे, आकाश घट्टे, संतोष शिंगे, अजित कांबळे, नितीन ठोकळे, सोन्या पाटील यांच्यासह भागातील कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी गीता सूरज पवार, भारतीय जनता पार्टी सांगली शहर जिल्हा सरचिटणीस. प्रथमतः सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गेले दोन दिवस मिठाई प्रभाग क्रमांक दहामधील भीमनगर, स्वस्तिकाट्याच्या मागे, गोकुळनगर, नवीन वसाहत, कुंचुकुरी वसाहत, बॉर्डर कॉलनी येथे मिठाई वाटप चालू आहे. आमचे नेते आदरणीय कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या आदेशानुसार आम्ही सा आदेशानुसार गेले सात वर्ष आम्ही इतर न इतर वायपर वायफट न खर्च करता झोपडपट्टीमध्ये जाऊन दिवाळी साजरा करत आहोत. पर्यंत दीड हजार झोपडपट्टीतील कुटुंबांना मिठाई वाटप देण्यात आले आहे. आणखीन एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.